चाल ना इकडे घे ना, घे तिकडे. हा. अरे तसं नाही करायची शंभू. ठेव. आईला उठलो. आता तेवढी ते आता काय कामाची राहिली की
हे उचल बरं माऊली.
मी उचली तर बारीक निरीक वस्तू का?
जड आहे.
आपला टेंट पळवला. Spiderman tent पळवला. ओय, Spiderman!
मी काय म्हणतो ऐक ना, हे बघ, मी आता गावात चाललोय.
ओ पप्पा,
थांब ना, गावात चाललो. अरे थांब ना, थांब 2 मिनिट, गावात चाललोय.
हा माझी बात ऐका. हा जा ते ते माझं ते टेंट बघितलं का तुम्ही?
याची बात ऐका.
टेंट
Spiderman
टेन टेन.
केळीच्या झाडापाशी पडेल ना,
पळवलंय मावलं. Spiderman पळवलं मावलं टेंट.
Spiderman पळवलं
हा,
हा
आणि ते काल घेऊन गेलं, ते काल घेऊन तू.
हा
काय असं पळत पळत नेलं.
कोण नाही, पळत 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 असं नेलं.
त्याला उचललं का पण ते?
<laughs>
मग
अरे ते Spiderman कस काय घेऊन जाईल बाप्पा, आता काय कळा ना मला.
डाव उचलून त्याने असं पळत पळत आहे बा, असं असं उचललं, असं पळत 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 घेऊन गेला बा ते टेंट.
असा असा.
बरं जाऊ दे, गेला असेल घेऊन जा, काय त्याचं का काय.
नाही मला ना पाहिजे मग.
बरं घेऊन येईल, घेऊन येईल. आपण निघालोय नाशिकला, आम्ही आता नाशिकला निघालोय.
बाबा का
चल रे बस, आता आम्ही निघालोय नाशिकला. तुला परत तसं चांगल्या क्वालिटीचा आणतो मी, बस.
हा, याच्यापेक्षा मोठा आलो आपण, मोठं.
मला भेव द्या ना.
याच्यापेक्षा थोडं मोठं आणतो, म्हणजे जेणेकरून ते इथं वस्तीवर ठेवता येईल तुला ते.
हा.
हा जाय घरात होय, गृहपाठ कर, गृहपाठ कर, गृहपाठ.
शंभ्यांना बसले.